ख्वाजा सुफी मजिदुल हसन शाह यांच्या उरूस निमित्ताने मेहफिल ए समा, पूनम श्रीवास्तव यांच्या मुशायराने एकच रंगत. हजरत अल्हाज ख्वाजा सुफी मजिदुल हसन शाह हसनी यांचा उरूस अँटॉप हिल येथे होत असून भाविकांना महफिल ए समा आणि तरही मुशायरा या कार्यक्रमासाठी विशेष गर्दी केली होती. यावेळी पूनम श्रीवास्तव यांनी तरही मुशायरामध्ये गायलेली ईश्वराची अळवणी विशेष भावली, तसेच त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद उपस्थितांकडून मिळाला. यावेळी सुफी नृत्याचेही शानदार प्रदर्शन करण्यात आले. या उरूससाठी मुंबईसह महाराष्ट्र आणि देशाच्या विविध भागातून त्यांचे अनुयायी आले होते. त्यांच्या व्यवस्थेसाठी सज्जाद नसीन सुफी फैजुल हसन शाह यांच्या मार्गदर्शनाखाली व्यवस्थापन महफिले जहांगीरियाचे सर्व पदाधिकारी करत आहे. यांच्या मदतीला नव्या पिढीतील खानका मजिदिया खुद्दाम कमिटीच्या माध्यमातून युवा वर्ग.